सोमठाणे येथे मुसळधार पावसाने भीषण हानी. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील सोमठाणे येथे झालेल्या मुसळधार पावसाने गावात भीषण परिस्थिती निर्माण केली आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शासनाने तातडीने मदतीचा हात द्यावा, अशी मागणी होत आहे. या पावसामुळे गावातील अनेकांची घरे कोसळली आहेत. गणेश पाटील उमाटे यांचे घर पूर्णपणे कोसळले असून त्यात ज्ञानेश्वर पाटील कदम यांची गाडीचे नुकसान झाले आहे. तसेच आनंदा मरीबा गायकवाड व पिराजी गायकवाड यांची घरेही पडली आहेत. धोंडीबा सावकार पडगिलवार व रामा सावकार पडगिलवार यांची घरे कोसळून कुटुंब बेघर झाली आहेत. याशिवाय विशाल भागवत शिंदे यांचे घरसुद्धा कोसळले आहे. शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसला आहे. आनंदराव पाटील उमाटे या मळेकऱ्यांचा भाजीपाल्याचा संपूर्ण पिकाचा अतोनात नुकसान झाला असून त्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की, गावात अतोनात हानी झाली असून प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्यावी, अन्यथा शेतकरी व ग्रामस्थांचे जगणे कठीण होईल. दरम्यान स्थानिक प्रशासनाने या घटनेची दखल घ्यावी व लवकरात लवकर मदत मिळावी, अशी जोरदार मागणी होत.